तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज सकाळ सकाळ आपल्याला बघा गाडी पुसायचं काम लागलं होतं. काय म्हणलं, वॅगनर पण बाहेर काढून तिला पण जरा फडकं मारावा. गाडी चालतो मी तर बघू शकता, पार धुळी जाम झाली होती. गाडी बाहेर काढली, नेमकी लाईटच गेली बो. मग काय, आपण गेलो आपल्या किट्ट्याकडे. तेव्हा काय चांगलं दूध पित होता राव, दुधाबरोबर त्याला ब्रेड होता खायला. आयला म्हणलं चांगलीच मजा आहे राव तो इथं. मग काय त्याच्यापाशी टाइमपास करूच तर लाईट आली. म्हणलं आता काय लवकर गाडी धुवून घ्या बो. पप्पाला म्हणलं तुमचं झालं आपल्या जी वॅगनवर पण पाणी मारा, तर मी ट्रॅक्टर बाहेर काढतो. आपला ट्रॅक्टर हे वाखरीला खेटून लावलेला असतो, त्यामुळे म्हणलं सावकाश काढा, नाही तर पत्राच मोडाय बसलाय. मग काय आपण ट्रॅक्टर घेतला लावून, तो पप्पा आले ते पाईप घेऊन. म्हणलं आता घ्या पटकन पाणी मारून. आपला kittu मस्तपैकी दूध पिऊन फिरत होता, त्याची तर चाललेलीच माझ्या. म्हणलं आपलं घ्या पटकन ट्रॅक्टर पासून, नाही तर लय उशीर होतोय पहिल्यांदाच, लय टाइमपास चाललाय आपला. मग काय पटकन ट्रॅक्टर पासून घेतलं तर ह्यो काय आपल्याला वैताग देत होता काय माहिती, आज नुसता चाव आहे बघायचा. आणि ही आपली शेळी लय निवांत बघत होती. म्हणलं थांब तुला पण घेतो मग व्हिडिओ. तिला काय राग आला काय ना, व्हिडिओत घेतलं म्हणल्यावर मारायच लागली बा. ह्याच्या मध्येच चालेल म्हणतोय, तिला नको घेऊ मला घे पहिल्यांदा व्हिडिओत. काय झालं तर काय माहिती बा, याला आज लयच खेळू वाटत होता आपल्यावर. त्याला म्हणलं तुला नाही आणि तिला नाही, एका फ्रेम मध्ये या, मग दोघांना पण घेतो. तो तर गेलता एका फ्रेम मध्ये, पण शेळी म्हणते नाही भाऊ मला एकट्यालाच काढायचा आता व्हिडिओ. आयला म्हणलं तुमचा गाला बघ गोंधळ, तवर घरी आलो की हे परत आलंच भाऊ आपल्या माग. ते तर काय आपल्याला झाडू पण मारून देईना, काय काम करून देईना, नुसतंच पाय धरायचं आणि झाडू धरायचं. मग काय आपल्याला पण काय वेगळं पाहायचं, आपण त्याला बसलो सोडलं नादवत. त्याला आपण एवढं बिंगावलं एवढं बिंगावलं की चक्कर येऊन ते गपचूप जाऊन तिकडंच बसलो बा. म्हणलं आता मी नाही येणार खेळायला. आपल्याकडे तर असं बघत होतं की जणू आपण त्याला हाणलंयच. म्हणलं बघ बघ तो तुझं, तवर आलो आपण डायरेक्ट कॉलेजला. कॉलेजच्या आतला तर काही व्हिडिओ शूट नाही केला, म्हणून आता डायरेक्ट चाललोय आपण घरी. मित्राला म्हणलं चल, तर ते म्हणतोय आता व्हॉलीबॉल खेळायचं आहे. म्हणलं बस बुवा, आता जिरली आमची, जातो घरी. आता घरी जाताना आम्हाला ही गाडी दिसली बघा, अख्खीची कटेपणी चिटकून चालली आहे. म्हणलं भारताची जाऊ दे, आले गावातले कलाकार माणसं आहेत.
घरी येऊन बघतो तो काय आपला kittu शेटले वैताग देत होता, म्हणून त्याला डालूनच ठेवता कॅरेट खाली. म्हणलं बरं आहे भाऊ, आता वैताग तरी नाही द्यायचा आपल्याला. त्याला डालून आपण आलो डायरेक्ट विहिरीवर माशांना खायला टाकायसाठी. आपल्याकडे थोडा भात शिल्लक होता, म्हणलं माशांना तरी टाकावा. ही आपली विहीर आहे, थांबा तुम्हाला दाखवतो बरं का. आज दोन दोन मोटरा चालू असल्यामुळे विहिरीची पातळी पार खाली गेली ती भाऊ, त्यामुळे तुम्हाला तर काय मासं दाखवता नाही येणार, पण मला दिसते तिथून. विहिरीत लय बारका बारकाला मासं आहेत, ती दिसतच नाहीत. मग काय त्यांना दिला भात टाकून, म्हणलं पटक्यान मोठं तरी होते ना आता. मग भात टाकल्यावर तर त्याच्यावर लय तुटून पडलेत बरं का मासं. ते मला तर दिसतात पण ते तुम्हाला दाखवता येणार नाही, पण जाऊ दे आता काय. मग काय माशांना खायला टाकून आपण चाललोय डायरेक्ट आता घरी. म्हणलं पण मागच्या व्लॉगमध्ये कोंबड खत आणलेली आपल्याला उसाला टाकायचं होतं, पण आपल्याला वेळच नव्हता म्हणून ते तसंच पडलेलं. म्हणलं सध्याच्याला तरी राहू दे बरं का, आता चला घरी डायरेक्ट. आल्याला आपण डायरेक्ट आलो गुरांना खायला काढायला. आपल्याला जायचं होतं बाहेर, म्हणलं पहिल्यांदा गुरांना खायला काढून घ्या आता. आपल्याकडे तर काही हिरवं गवत नव्हतं बरं का, पण म्हणलं हाय ते काडोळा द्या टाकून, काय खात्यान तेवढं खात्यान. आपण एक छोटा कावळा घेऊन चालू होतो आपल्या चांगल्यासाठी. आपण घरी येऊस आपला डॉगेश बाय काय स्टंट मारत होता काय माहिती, कॅमेरा चालू केला लाजलाच काय ना तो. तो तर लाजला पण, पण ह्यो काय लाजा ना भाऊ. म्हणलं पटकेच बाजूला नाही तर हाडकच मोडून टाकेन आपली. म्हणलं चल पटक्यात तुला खायला टाकलंय, मग काय लगेच उधळला परत. मग काय चांगल्याला त्याच्या जागा बांधून आपण चाललो होतो आपल्या दिदीला सोडवायसाठी. टाइमपास नको करू, घे पटक्यास आता बसून. मग काय आपण पण एकदम खटाखट रेडी होऊन चाललो होतो. म्हणलं आता थंडी वाजायला बसली येतानी. थोडं पुढं आल्या पाहुण्यांच्या इकडे चहा प्यायला जायचं ठरलं. म्हणलं थोडीशी बिस्किटं पण घेऊन जावं आता. मग काय बिस्किट पुढे घेऊन आपण चाललो डायरेक्ट पाहुण्यांच्या इकडे चहा प्यायला. म्हणलं नाद नाही करायचा आपला, आपल्यासारखे आपणच. मग काय डायरेक्ट आलोय आपण आता पाहुण्यांच्या घरी. म्हणलं चहा पिऊन घ्या पटकन उरकून आता. तिथून तर लागलो आता रस्त्याला. म्हणलं चला बा पटकन, नाही तर लय उशीर होतोय आता. आपण थोडं पुढं आलो की तिथे त्यांना चहासाठी गुळ न्यायचा होता. मग काय थांबलो आपण एकदम देसी गुळ घ्यायसाठी. मग काय गुळ घेऊन आपण चौफुला ओरडून डायरेक्ट पुढं आलो. आपल्याला जायचं होतं अजून तेरा किलोमीटर डायरेक्ट सुप्यात. म्हणलं तिथून तर निघलो बा, पण इकडं आल्यावर विषयच गंभीर झाला. डायरेक्ट आखा रस्ताच ब्लॉक आहे इकडं. इथपर्यंत तरी रस्ता थोडा मोकळा होता बरं का, पण तिथून पुढं आल्यावर पार गाड्या एकामेकाला चिटकूनच चाललेल्या भाऊ. थांबा तुम्हाला दाखवतो कसं ट्रॅफिक आहे इकडं.
आयला म्हणलं ट्रॅफिक तर काय हटायचं नाही भाऊ, जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत ट्रॅफिकच आहे नुसतं. मग काय आपल्याला भेटली जागा, आपण चाललोय आता कडकडे डायरेक्ट पुढं. म्हणलं आता चला. ट्रॅफिकचा विषय काय असा झालता की तो झालता पिकअपचा ॲक्सिडेंट. ॲक्सिडेंट तर लयच खतरनाक झालता बरं का, पण जाऊ द्या कोणाला लागलं नाही असं वाटतं इथं बघून. रस्त्याला लागले अवघडच आहे भाऊ. मग काय एकदा हायवे मोकळा झाला आपण चाललोय आता दमादमाने. म्हणलं आता चला आपलं, लय वेळ झाला ट्रॅफिकमध्ये थांबलोय. मग काय आपण तर पोहोचलो होतो सोप्यात, दाजी येणार होतो तिथे न्यायसाठी इथपर्यंत. म्हणलं या आता तुम्ही, बास झाला, आम्ही थांबतो इथं. तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय, जिथं जाईन तिथं आपण कॅमेरा चालू करत असतो नुसता. काय आपण चाललेलो पाण्याची बाटली आणायसाठी. आता पाण्याची बाटली आणि थोडासा पेपर पण घेतला, म्हणलं गाडीची काच तरी पुसता येईल. तवर आलतं बुवा दाजी, म्हणलं बरं झालं आलं लवकर तरी. जास्त उशीर झाल्यामुळे ते पण काही लय थांबले नाही आणि आपल्याला पण उशीर होत होता म्हणल्यावर ते चालले आता. म्हणलं जावा आता, लय उशीर झालाय, बाय बाय. मग काय त्यांना वाटा लावून म्हणलं आता चला आपल्या घरी, लय वेळ होत चालला इथंच. पप्पा म्हणले आता मी बसतो साईडला, बस चालवाय तू. मग काय घेतले आपण पण वॅगनर चालवायला, आपल्याला काही येत नाही असं नाही बरं का, चांगली चालवतो आपण पण. मग काय म्हणलं नुसतं चालून तर काय फायदा नाही, गाडीत पेट्रोल टाकाय पैसे पण पाहिजे जवळ. आपल्याकडे तर काय पैसे नव्हते, पप्पाला म्हणलं टाका तुम्हीच आता. मग काय आपण आलो डायरेक्ट पारगावात. पारगावात आलतो आणि पी एम टी कुठं चाललेली काय माहीत, म्हणलं जावं काय नाही परत बसून. मित्रांनो चॅनलवर नवीन असताना तर लाईक शेअर सबस्क्राईब करून जातो अशाच नवीन नवीन व्लॉगसाठी. भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.